हाय हॅलो नमस्कार. आजपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे ढोकळ्याच्या पद्धती करायच्या बघूयात. आता आज आज पहिल्यांदा आपण बघूयात हेल्दी आणि वेल्दी, शरीरासाठी उपयोगी. म्हणजे ढोकळा हा सगळ्यांनाच आवडतो. आता या ढोकळ्यामध्ये रव्याचा ढोकळा वगैरे तुम्ही बघितला असणार, तो पण आपण बघूयात, पण तो जरा ट्विस्ट करून वेगळ्या पद्धतीने आपण बघूयात. आता इथं आपण करायचं आहे ओट्सचा ढोकळा. इथं घेतलेला आहे मी तो ओट्स, रोल्ड ओट्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे घेतलेले आहे दीड वाटी. त्याच्यानंतर दीड वाटी भिजवलेले मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे मी हिंग आणि जिरे घेतलेले आहे. हे वाटणात घालायचे आहेत. फोडणीसाठी आपल्याला मोहरी आणि जिरे परत वेगळे लागणार आहेत. हे वाटणात घालण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. तुम्ही जर आता मी बारीक करून घेतलेलं आहे ओट्स. आता ह्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे मूग मूग डाळ आहे ती घेऊयात आणि त्याच्यामध्येच आपल्याला मिरची, आलं, सायट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर हे सगळं घालून त्याला आपण बारीक वा- आता हे मी घेतलेलं आहे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये. ह्याच्यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या, ह्या माझ्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी या एवढ्या घेतल्यात. तुमच्याकडं जर तुमच्या हिशोबानं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकताय. ह्या एवढ्या आता मी ह्याच्यात घालणार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे वाटायला घालूयात. थोडं थोडं पाणी घाला. ह्याच्याच मध्ये आता मी हिंग आणि जिरे पण घालणार आहे वाटणामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण वाटताना सायट्रिक ॲसिड पण घालून घेऊया. तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही वापरला तरी पण चालेल. हे आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात. आपण जास्त नाही घालायची, अगदी अर्धा चमचा एवढीच हळद लागेल एवढी घाला. एवढी अशी हळद तुम्ही ह्याच्यामध्ये घाला आणि ह्याला मिक्सरला अगदी फाईन पेस्ट करून घ्या ह्याची. आता हे आपलं मिक्सरला एक बॅच वाटून झालेले, हे आपण आता एका भांड्यात काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे ढोकळ्याचं पीठ, त्याच्यात आपण हे आता पीठ काढून घ्या आणि दुसरं जे थोडी डाळ आहे ती आणखीन वाटून घेऊया. आता हे आता आपण ह्याची मुगाची डाळ, जिरे, आलं आणि मिरची वाटून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे ओट्स वाटलेले होते ते आता ह्याच्यामध्ये घालूयात आपण. हे एका बाजूला आपण पाणी तापत ठेवूयात, म्हणजे हे आपल्याला स्टीम द्यायला बरं पडेल. त्याला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सोडा घालून हे करायचं. आता हे मिक्स झाले, ह्याच्यात मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, तेवढ्यासाठी आता हे सरबरीत भिजवायसाठी मी ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालते. मिक्सरचं भांडं धुवून ह्याच्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. ह्याच्यामध्ये आता हे आपण मिक्सरचं भांडं धु धुतलेलं पाणी घालूयात. हे जरा सरबरीत आपलं रेग्युलर जे ढोकळ्याला भिजवताना जसं आपण भिजवतो त्याचप्रमाणे हे भिजवून घ्यायचं आपण. पाणी किती लागते ते बघून ह्याच्यामध्ये आपण आता हे भिजवून घेऊया. असे आता हे पोर होते बघा, असं म्हणजे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या पिठाचं, असं त्याला धार लागायला पाहिजे. असं आपण पीठ भिजवून घेऊया. आता ह्याच्यात आपण कच्चं तेल घालूया अर्धी पळी. ह्याच्यामध्ये आपण अर्धी पळी कच्चं तेल घालूयात. आता हे एकत्र करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि साखर या दोन गोष्टी घालायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये घालून घे घेऊयात. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे मी. आता साखर घालून घेऊयात. हे एकत्र करून घेऊयात, हलवून एकजीव करून घ्या सगळं. तुम्ही सुरुवातीला जर मिक्सरमध्ये वाटताना घातलं, माझं विसरलं होतं म्हणून मी आत्ता घालते. आणि ह्याला जरा चांगलं मिक्स करून घ्या. इथे ह्या टीनला मी तेल लावलेलं आहे, आपल्याला स्टीमला लावायचं आहे. तोपर्यंत पाणी तिकडे तापत ठेवलेलं आहे मी. हे आता मिक्स करून झालेलं आहे आपलं मीठ साखर. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा सोडा आहे तो घालूया.
सोडा शरीराला चांगला नाही.
आपण एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच सोडा घालायचा, त्याच्या आधी सोडा घालायचा नाही. हे ही एक टीप महत्त्वाची लक्षात ठेवा. हे आता चांगलं फुललेलं आहे. आता हे आपण ह्या ह्याच्यात भांड्यात ओतूया आणि स्टीम द्यायला ठेवूया. हा आता मी स्टीमला ठेवलेला आहे ढोकळा, ह्याच्यावर झाकून घेऊयात आपण आणि एक दहा बारा मिनिटाची स्टीम देऊन घेऊया. आता इथं आपण ढोकळ्याला फोडणी टाकायला घ्यायचा घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग आणि फोडणीसाठी तेल. आता आपण फोडणी टाकायला घेऊया. आता आपण इथं तेल तापलेलं आहे फोडणीचं. आता ह्याच्यात आपण जिरे आणि कढीपत्ता टाका हे जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. चांगलं तडतडलं की गॅस बंद करूयात आपण, कारण हिंग जळा जळायला नको. आणि त्याच्यामध्ये आपण हिंग घालूयात आणि जरा कढीपत्ता घालूया. आणि ह्या फोडणीमध्ये अर्धा वाटी पाणी घालून त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालून घेऊया, कारण आपल्याला हे पाणी ढोकळ्यावर ओतायचं आहे. आता फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी एक वाटी पाणी ओतून घेऊया आणि त्याच्यात दोन चमचे साखर घालून विरघळून घेऊया. हे आता साखर आपण ह्याच्यामध्ये विरघळून घेऊया. हा बघा, आता आपला अशा पद्धतीनं ढोकळा स्टीम करून झालेला आहे. आता आपला ढोकळा बघा मस्तपैकी तयार झालेला आहे. ही फोडणी पण तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. आता ही फोडणी ह्याच्यावर घालून घेऊया. ह्याच्यामध्ये तीळ घा आवडत असले तर तीळ घातले तरी पण चालतात. इथं मी तीळ घातलेले नाही आहेत, फक्त मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. तुम्हाला जर तीळ आवडत असले तर तुम्ही घातले तरी चालतात. हे आता आपण ह्याच्यावर पाणी घालून घेऊया सगळं.
म्हणजे ढोकळा आपल्याला चिकटणार नाही टाळ्याला, तेवढ्यासाठी पाणी घालायचं. हे मी घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी शिल्लक राहते, बस होतं एवढं. आता हे ह्याच्यावर आपण कोथिंबीरीनं हे करून घेऊया. याच्यावर कोथिंबीर अगदी जेवढी कोथिंबीर असेल तेवढे पदार्थ चांगले दिसतात. कलर वगैरे सुद्धा पण बघा किती छान आलेला आहे कलर. आता मी तुम्हाला ह्याचं टेक्स्चर दाखवते किती सॉफ्ट झालाय तो. ढोकळा बघा, जाळी किती छान पडलेली आहे, तुम्हाला दिसतंय का बघा. अगदी ढोकळा छान वाटतोय तरी का हा ओट्स आहे, चवीला पण तेवढाच छान लागतोय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खात्री झाल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवा की खरोखर ढोकळा कसा झालाय तो. तुम्हाला ह्या ढोकळ्यामध्ये आणि विकतच्या ढोकळ्यामध्ये किती साधर्म्य आहे हे जाणवेल. आणि हा हेल्दी आहे, ह्याच्यामध्ये ओट्स, मुगाची डाळ दोन्हीसुद्धा आहे. ढोकळा तसा आता उद्या आपण वेगळ्या प्रकारचा ढोकळा बघूया. आज हा ओट्स आणि मुगाचा ढोकळा तुम्हाला कसा वाटतोय बघा, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आवडला की मला कमेंट करायला विसरू नका, मला नक्की कमेंट करा.